अंबरनाथ येथील महात्मा गांधी विद्यालयात विद्यार्थ्यांनी गुढीपाडव्यानिमित्त पर्यावरणपूरक आणि सुबक कलाकृतीच्या गुढ्या तयार केल्या आहेत महिनाभरापासून इयत्ता आठवी आणि नववीचे विद्यार्थी गुढी बनवण्यामध्ये मग्न झाले होते भारतीय संस्कृतीत हिंदू नववर्षाच्या निमित्ताने घरासमोर गुढी उभारून नववर्षाचं स्वागत करण्यात येते ही संस्कृती टिकवण्यासाठी तसंच विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीचे महत्व आणि परंपरा कळावी यासाठी महात्मा गांधी शाळेच्या वतीने मागील पंधरा वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येतो यामध्ये विद्यार्थी कागद बांबू लाकूड कापड अशा पर्यावरणपूरक साहित्यांचा वापर करून गुढी तयार करतात त्याची सजावट रंगकाम अशा सर्वच गोष्टी विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने करत असतात अशी माहिती मुख्याध्यापक संतोष भणगे यांनी दिली आहे गुढी ही आपल्या भारतीय विचारसंकल्पनेचा भाग आहे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आहे त्यामुळे एका अर्थाने संस्कृतीशी मुलांना जोडणं हा यातला एक महत्वाचा भाग आहे त्याच्याबरोबर गुढी बनवताना त्यामध्ये अनेक प्रकारचे कला कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये विकसित करता येतात आणि ते आपण करतो या गुढीमध्ये तुम्ही जे वापरलेले साहित्य आहे तिथला जो बांबू वगैरे हो आहे तो आमच्याच इथला असल्यापैकी आम्ही तो वापरतो म्हणजे निसर्गाचा उपयोग हो आपण या ठिकाणी केलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही अजून एक महत्त्वाची गोष्ट करतो की जे जी मंडळी या शाळेशी जोडलेली असतात प्रतिष्ठित असतील काही आमचे डोनर्स असतील किंवा समाजातले काही अन्य मंडळी असतात त्यांना आम्ही या गुढ्या नेऊन देतो या निमित्ताने त्यांच्या मनामध्ये शाळेबद्दलचं एक आपुलकीची भावना निर्माण होते आणि आमचा पण त्या निमित्ताने एक समाज संपर्क होतो त्यामुळे या प्रशिक्षणामधून विद्यार्थ्यांची कौशल्याबरोबर समाजाशी शाळेला जोडणं कारण शाळा हे समाजाचं केंद्र आहे असं आपण मांडतो पण मग ते प्रत्यक्ष करण्याची व्यवस्था आहे आत्तापर्यंत सुमारे अडीचशे गुड्या आम्ही बनवल्यात आणि अडीचशे अस्थापना म्हणजे मग काही कंपन्या असतील काही सामाजिक संस्था असतील काही आमचे देणगेदार असतील माजी विद्यार्थी असतील शिक्षक असतील अशा सगळ्यांना आम्ही या गुड्या नेऊन स्वतः देतो या निमित्ताने त्यांचे संपर्क होतो आणि शाळेबद्दलची आपुलकीची भावना त्याच्यात निर्माण होते आम्ही ही गुढी तयार केल्यानंतर आमचे हितचिंतक आणि जे देणगीदार आहेत त्यांना पोहोचवतो आणि त्यांना देण्यात नाही आल्यावर आम्ही कुरिअरच्या मार्फत तिथे दाखवले आहे तसे देतो त्याच्यावर पत्ता वगैरे टाकतो आणि ह्या ज्या कळ्या आहेत त्या आम्ही सोलाहूडच्या बनवल्या आहेत आणि नंतर त्याला क्रेप चा कागद आम्ही गेल्या एक महिन्यापासून हे गुढी बनवण्याचे काम करतो व ह्या गुढीतील जे सगळं सामान येते ते आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने तयार केले त्यासाठी जो गजरा लावण्यात आला तो आम्ही पेपरने बनवला व आम्हाला हे बनवण्यात खूप भारी वाटलं आम्ही या गुढी बनवण्यामध्ये कागदाचा वापर केला व आमच्या शाळेतील झाडांच्या लाकडाचा वापर केला व त्याला चकाकी येण्यासाठी आम्ही पॉलिसचाही वापर केला व असा अन्य काही गोष्टींचा आम्ही वापर केला भारताची संस्कृती जोडण्यासाठी आपण जे काही काम करतो त्याचा मला याच्यामध्ये अनुभव आला आपली मराठी संस्कृती किती अनमोल आहे हे मला त्याच्यातून आम्ही ज्या गुड्या बनवल्या तर आम्ही त्यासाठी जे लाकडं वापरले ते आम्ही आमच्या आवारामध्ये जे झाडं होते लाकडाचे तर ते लाकडं आम्ही घेतले आणि त्याचे आम्ही त्याला उन्हामध्ये वाळवून सुकवून चांगलं त्याचा कलर असा केला आणि कलर झाल्यामुळे तर आम्ही तरी जे काटे असतात ते लागू नये म्हणून आम्ही त्यावरती पॉलिशही मारलं पॉलिश मारल्यानंतर ते कटा असतं ती मोठी काटे जी असते ती कापण्यासाठी आम्ही वापर केला आणि त्यानंतर त्याला पॉलिश करून पॉलिश करून जे गुढी बनवली त्याच्यामध्ये आम आम्हाला खूप मजा आली आणि आमच्या शाळेत आमच्या शाळेमध्ये आम्हाला गुढी गुढीचं महत्त्व समजलं आणि आम्ही अशाच प्रकारे गुढी बनवत होतो आणि जे सामान होतं गुढीचं ते सगळं आम्ही इथंच तयार केलं जे गाजरा होता तो आम्ही कागदाचा वगैरे बनवला तर मग अशा प्रकारे आमच्या उडीत